मुंबई बॉम्बस्फोटातला आरोपी सलीम कुत्ता कुत्तासोबत ठाकरे गटाच्या सुधाकर बडगुजरांची पार्टी नितेश राणेंचा विधानसभेत गंभीर आरोप अंडरवर्ल्ड डॉन आई दाऊद इब्राहिमचा सहकारी सलीम कुत्ता याच्यासोबत ठाकरे गटाचे सुधाकर बडगुजर यांनी पार्टी केल्याचा आरोप नितेश राणेंनी केलेला आहे सलीम कुत्ता हा मुंबई बॉम्बस्फोट खटल्यातला प्रमुख आरोपी आहे तो पॅरोलवर असताना बडगुजर यांनी ही पार्टी केली असा आरोप नितेश राणेंनी केलेला आहे या पार्टीचे फोटोज नितेश राणे यांनी विधानसभेत दाखवले आणि कारवाईची मागणी केली यावर एस आय टी चौकशीचे आदेश गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले सुधाकर बडगुजर यांचा पार्टी करत असतानाचा फोटो नितेश राणे यांनी सभागृहात दाखवला माव्याचं सरकार असल्यानं पेंग पेग पेंगवीन आणि पार्टीला सुरुवात झाली असं आशिष शेलार म्हणाले नितेश राणे म्हणाले दाऊदच्या जवळचा मुख्य आरोपी त्र्याण्णवच्या ब्लास्टचा आरोपी हा जन्मठेप भोगतोय पॅरोलच्या शेवटच्या दिवशी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नाशिक अध्यक्षासोबत पार्टी करतो सुधाकर बडगुजर यांचा पार्टी करत असतानाचा फोटो आणि व्हिडिओ आहे एकोणीसशे त्र्याण्णवचा बॉम्ब ब्लास्ट हा देशाला हादरवणारा होता यातील आरोपी सलीम कुत्ता हा पॅरोलवर असताना तो पार्टी करतो उद्धव ठाकरे गटाचा नाशिकचा महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यासोबत पार्टी करतो हे गंभीर आहे याला कोणाचा पाठिंबा आहे अध्यक्ष मोदय हो दे, त्र्याण्णवचा बॉम्बलास्ट जो मुंबईमध्ये झाला अध्यक्ष हो महोदय त्याच्यामुळे नुसता मुंबईने अध्यक्ष महोदय दे, पूर्ण देश आदरला आणि त्या बॉम्बलाश मध्ये दोनशे सत्तावन्न लोकांचा निरपरा जीव गेला अध्यक्ष महोदय सातशे पेक्षा लोक त्याच्यामध्ये जखमी झाले अध्यक्ष महोदय त्या बॉम्बलास्ट ज्यांनी घडवला त्या दाऊद इब्राहिम त्या जवळचा साथीदार सलीम कुत्ता आता त्याच्या नावातच कुत्ता अध्यक्ष महोदय त्या सलीम कुत्ता हा मुख्य आरोपी म्हणून आज जन्मठेपाच्या निमित्त जेलमध्ये अध्यक्ष मध्ये हो हा जेव्हा पेरोलवर आणि पेरोलच्या बाहेर असताना शेवटच्या दिवशी अध्यक्ष मोदय हो दुसऱ्या दिवशी जेलमध्ये पेरोल पेरोलच्या शेवटच्या दिवशी अध्यक्ष मोदय हो तो पार्टी करतो एका बरोबर अध्यक्ष मोदय हो पार्टी कोणाबरोबर करतो तर उभाटा सेनेचा जो नाशिकचा महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर ह्याच्याबरोबर अध्यक्ष मध्ये हो पार्टी करतो ऐकतो ऐकतो अध्यक्ष महोदय हा फोटोग्राफ पण माझ्याकडे त्याचा आहे अध्यक्ष महोदय माझ्याकडे त्या पार्टीचा व्हिडिओ अध्यक्ष मध्ये जो आपल्याकडे मी पाठवले अध्यक्ष मध्ये अध्यक्ष महोदय हा त्र्याण्णवचा बॉम्बलाश हा फक्त मुंबईमध्ये ना सेनाभवनचा बाहेर पण घडवला गेला आदर हिंदू हृदय साम्राज बाळासाहेब ठाकरांच्या जीवावर उठलेले हे सगळे दाऊचचे लोक आणि हे उभाटा सेनेचे महानगर प्रमुख प्रमुख लोक या सलीम कुत्ता बरोबर पार्टी करत असतील तर हे कसलं बाळासाहेबांच्या शिवसेनेत हा अध्यक्ष कसला बाळासाहेबांच्या माझी मागणी आहे नुसतं ह्याला अटक करू नका ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण आहे अध्यक्ष महोदय हा कोण वाचवतोय अध्यक्ष मोदय हा बडगुजर कोणाच्या संपर्कात असतो बडगुजर कोणाच्या कोणाची फोनाफोडी करतो त्याच्या सीडीआर रिपोर्ट तपासलं पाहिजे असा बॉम्बरासच्या आरोपी बरोबर अध्यक्ष मोदय पार्ट्या करायला लागल्या आम्ही सुरक्षित आहे का आम्ही सगळेजण सुरक्षित आहे का आणि हे प्रमुख पक्ष आहेत मोठे हिंदुत्व दे पक्ष स्वतःला म्हणतात स्वतःला म्हणतात आणि गावच्या लोकांमुळे पार्टी करतात अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय मला विनंती आपल्याकडे आमचे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब पण गृहमंत्री साहेब सभागृहामध्ये आहेत मी विनंती करतो साहेबांना साहेब बोला चौकशी झाली पाहिजे आणि ह्याला लवकरात लवकर अटक करून याची चौकशी करा ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण ह्याला कोण वाचवतो कोण फोनाफोडी करतो या बडगुजरसाठी ह्याची चौकशी झाली पाहिजे हो अध्यक्ष महोदय ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी नागपूर